आज आपण इंदापूर भागातील निमगाव येथे किरण चांदणे यांच्या या मिरचीच्या प्लॉटवर आलो बरोबर आहे तर हे ऐंशी दिवसाची मिरची आहे तर संपूर्ण मार्गदर्शन आपले दीपक मडके यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले सुरुवातीला तुम्हाला पन्नास किलोच्या दोन पिशव्या दिल्या होत्या ठीक आहे ना रोम आणि पोटॅश हे दोन पन्नास किलोच्या दोन पिशव्या दिल्या होत्या त्याच्याबरोबर भूमिपार दिलं होतं बारा किलो हिंग सल्फेट दिले होते चार किलो आणि कॅल्शियम नायट्रेट दोन किलो ह्याचा एकशे अठरा किलोचा डोस यांनी सुरुवातीला बेडमध्ये टाकून घेतला आहे हे मिरची हे आंतरपीक घेतले मेन जे पीक आहे ते शेवगा आहे आता ऐंशी दिवसामध्ये त्या शेवग्याची वाढ बघा जवळजवळ जो, जो, नाही जो म्हटलं तरी साडेसात आठ फुटावर आलेली आहे ठीक आहे ना आता परत आम्ही यांना सजेशन दिले या मिरचीच्या लेवलनी छाटणी करून घ्या म्हणजे ह्याचा पिसारा चांगला येईल आणि फ्लावरिंग चांगलं होईल आणि शेगड्याने फळं लागतील तुम्हाला आता असं चार पाच चार पाच दिसतील तुम्हाला ठीक आहे ना त्याचं आपल्याला मेन बेनिफिट घ्यायचं आता मिरच्या मिरच्यांची जी पानाची साईज आहे कुठली व्हरायटी माहीत नाही तुम्हाला नामदारी एकवीस नामदारी ही एकवीस बत्तीस आहे आणि ही पानाची साईज बघा जबरदस्त मोठं पान आहे जिथं आतावर ठेवलेलं आहे आलं हे पानाची साईज आहे आणि मिरच्याही भरपूर लागलेल्या आहेत दिवसाड हे पाचशे किलो निघत हो पाचशे किलो दिवसाड थोडा जर केला तर पाचशे किलो निघतोय मिरच्या दाखव ठीक आहे मिरच्या घ्या दिवसाड हे पाचशे किलो निघतं आणि आता आम्ही अमुखाला याच्यावर सूक्ष्म कीट नियंत्रण करतोय पौर्णिमेला फंगस कंट्रोल करतोय आंतरिक आणि बाह्य बुरशी जी आहे दोन्ही कंट्रोल करतो आम्ही ठीक आहे आणि आठ दिवसांनी पूर्णिमेच्यानंतर आम्ही त्याच्यावरती वायरस कंट्रोल करतो बघा हे वायरस मोजाक वायरस आहे डिझाईनवाला येलो झालं ना हे मोजाक वायरस म्हणतो हे मोजाक वायरस आहे ठीक आहे ना सगळे थोडंफार येत असतं फार तसं प्रमाण कमी आहे ते कंट्रोल होऊन जाईल तुम्हाला पौर्णिमंतर आणि फूल फूल आणि फळ टिकण्यासाठी आम्ही याला ब्लूम आणि ब्लूम नावाचे जे बॉटल आहे त्यातले दोन मिली आणि अर्धा ग्राम कॅल्शियम ई डी टी ए बारा टक्के त्याची एक पाहणी घेतलेली आम्ही त्यामुळं कळी फुल कंटिन्यू हो राहणार राहायचं म्हणजे आतापर्यंत तुम्ही मिरच्या केल्या ह्याच्यात काय फरक वाटलं का फरक वाटलं थोडस मोठं बरं काय फरक वाटला का? परकौत्रा। का, का, परकौत्रा। परकौत्रा सांग या जवळ मागा पुढे करा काय फरक वाटला ते तोडणार आलं फे हा फरक वाटला थांबा आम्हाला निघत आहे मिरच्या बरं आता पहिला तीनशे किलो निघलेला पहिल्या तोड्याला दुसऱ्या तोड्याला बाराशे बार किलो पर्यंत बार। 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 आता, आता एक काम करायचं का तोडायचं रोज म्हणजे तुम्हाला मोठ्या साईजची मिरची मिळेल ना होता बोलतो तर तुम्हाला जी मिरची केली याच्यात काय फरक सांगितलं का हो होवरेज जास्त घ्या शक्य वापर क्वालिटी चांगला आहे आणि शाईनिंग पण ऑर्गेनिक आहे सेंद्रिय आहे याच्या खाण्याला कोणाला कॅन्सर होणार नाही पोटात कुठला त्रास होणार नाही गुडघे दुखणार नाही म्हणजे अन्न खाणार कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही तुम्ही एकंदरीत हे आमचे जे काय शेड्यूल आहेत आमची जी काय औषधं आहेत आमची जी काय खतं आहेत ती वापरून तुम्ही समाधान आहे तर असंच करा आणि इतर चार चौघांना दाखवून सांगाल की नाही बघायला इथं आता हा काय ना तुमचं काय नाव आहे हे क्षीरसागर या लक्ष तोडण्यासाठी आलेलं तुमचं काय नाव हां तुम्ही आतापर्यंत मिरच्या तोडताय आहे या ऐंशी दिवसाची मिरची आहे काय वाटतं का फरक फरक वाटतं काय काय फरक आहे मोठी होती लांबकी होती झाडं पण मोठी आहेत म्हटलं तरी तीन चार फुटाची आणि हे पण आंतरकिक आहे नुसतं शेवगा नसताना अजूनही जोरदार धन्यवाद